श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पैसा होईल दुप्पट आणि अचानक संपत्तीचा लाभ, कन्या राशींसाठी कसे असेल नवीन वर्ष, नक्की पहा या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार पंचवीस हे व वर्ष अखेर सरत आहे आणि काही दिवसातच आपण दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात प्रवेश करणार आहोत. या नवीन वर्षात अनेक ग्रहांचे नक्षत्र परिवर्तन, संक्रमण तर होईलच, त्यानुसार प्रत्येक राशीला वेगवेगळे फळ मिळणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये कन्या राशीच्या लोकांना अचानक संपत्ती मिळवण्याची संधी मिळेल. जर तुम्ही विचारपूर्वक गुंतवणूक करण्यात यशस्वी झालात तर तुम्हाला महत्त्वपूर्ण फायदे मिळतील. करिअरमध्ये प्रगती शक्य होईल. घरात आनंद आणि प्रेम असेल. कन्या राशीच्या पुढच्या वर्षातील राशी भविष्याबाबत आर्थिक माहिती आपण आता जाणून घेऊयात. नोकरीत संधी. दोन हजार सव्वीसमध्ये कामाच्या ठिकाणी नवीन योजना आणि संधी तुमची वाट पाहत असतील. पदोन्नती किंवा बदली होण्याची शक्यता आहे. व्यवसायात असलेल्यांसाठी हे वर्ष विस्तार आणि नफा दर्शवते. व्यवस्थापन, शिक्षण, वित्त किंवा सेवा क्षेत्रातील लोकांना विशेष यश मिळेल. सहकाऱ्यांशी समन्वय राखणे आवश्यक असेल. आर्थिक परिस्थिती. आर्थिकदृष्ट्या हे वर्ष संमिश्र परिणाम देईल. वर्षाच्या मध्यापर्यंत अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता असेल, मात्र खर्चही वाढतील. हुशारीने गुंतवणूक करा आणि दबावाखाली निर्णय घेणे टाळा. तुम्हाला रिअल इस्टेट किंवा वाहन खरेदी करण्याची संधी मिळेल. ऑगस्टनंतर तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. प्रेमसंबंध आणि कौटुंबिक वातावरण. प्रेमसंबंधामध्ये गहनता आणि स्थिरता येईल. अविवाहितांसाठी हे वर्ष हे वर्ष प्रेम प्रस्ताव स्वीकारण्याचा किंवा लग्नाच्या दिशेने वाटचाल करण्याचा काळ आहे. मागील नात्यामधील मतभेद समजून घेऊन सोडविता येऊ शकतील. विवाहित व्यक्तींना प्रणय आणि जवळीक अनुभवता येईल. प्रवासादरम्यान प्रेमसंबंध निर्माण होऊ शकतात. तुमच्या मुलांकडून तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. त्यांच्या शिक्षणात आणि कारकिर्दीत प्रगतीचे संकेत आहेत. तुमच्या मुलांच्या कामगिरीमुळे तुम्हाला अभिमान वाटेल. तुमच्या मुलांसाठी लग्नाचे चांगले प्रस्तावही येतील. वर्षाच्या मध्यात आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे असेल. मानसिक तणावा मानसिक ताणावर उपाय. दोन हजार सव्वीसची सुरुवात कन्या राशींच्या लोकांसाठी आरोग्याच्या दृष्टीने चांगली असेल. जून आणि जुलैमध्ये मानसिक ताण किंवा कामाचा ताण थकवा निर्माण करू शकतो. पोटाच्या समस्या किंवा पचनक्रिया बिघडण्याची शक्यता आहे. योग, ध्यान आणि नियमित दिनचर्या फायदेशीर ठरतील. वर्षाच्या अखेरीस आरोग्य सुधा आरोग्य पुन्हा सुधारेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आनंदाची बातमी मिळेल. त्यांच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाचे फल नक्कीच मिळेल. परदेशात शिक्षण घेण्याचा विचार करण्यासाठी संधी निर्माण होऊ शकतात.
तांत्रिक, वैद्यकीय आणि लेखन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष फायदा होईल. दोन हजार सव्वीसमध्ये कमी अधिक काळासाठी प्रवास होतील. व्यावसायिक सहलीमुळे नफा आणि नव नवीन संपर्क होतील. धार्मिक स्थळाला भेट दिल्याने आध्यात्मिक शांती मिळेल. काही रहिवाशांना परदेश प्रवास करण्याची संधी मिळू शकते. हे प्रवास समृद्ध आणि फायदेशीर ठरतील. तुमचे मन अध्यात्माकडे आकर्षित होईल. दुर्गा किंवा विष्णूची पूजा करणे फायदेशीर ठरू शकते. गरिबांना दान करणे चांगले ठरेल. वर्षाच्या उत्तरार्धात धार्मिक कार्यक्रमामध्ये किंवा उपासनेत सहभागी झाल्याने सकारात्मक ऊर्जा मिळेल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की पैसा होईल दुप्पट आणि अचानक संपत्तीचा लाभ कन्या राशींसाठी कसे असेल नवीन वर्ष. आपण कन्या राशीचे नवीन राशी भविष्य पाहिले. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कन्या राशीचे दोन हजार सव्वीसमधले राशी भविष्य.